नमस्कार छोट्या मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे एक कोल्होबा आणि कोंबडे दादाची. चला तर मग ऐकूया. गोष्टीचं नाव आहे चलाख कोंबडा. एकदा एका कोल्ह्याला खूप भूक लागली होती आणि अन्नाच्या शोधात तो इकडे तिकडे भटकत होता. असंच जात जात त्याला एका झोपडीच्या छतावर एक कोंबडा दिसला आणि त्या कोंबड्याला पाहिल्यावर कोल्ह्याच्या तोंडाला खूप पाणी सुटलं. पण कोंबडा होता छतावर, त्यामुळे तो विचार करत होता की कसं बरं ह्या कोंबड्याला खाली आणावं. आणि त्याला एक कल्पना सुचली. तो कोंबड्याला खूप लाडीगोडीने आणि प्रेमाने बोलत होता. कोंबडे दादा, कोंबडे दादा, किती दिवसांनी दिसत आहात. तुमची तब्येत खूप खराब झालेली दिसते आणि अगदीच बारीक झाले आहात, कमजोरही दिसत आहात. मी काय म्हणतो, इकडे खाली या, मी तुमची नाडी तपासतो आणि ता तुमच्या तब्येतीला काय झाले आहे त्यावरून उपचार देतो. कोल्हा खूप लाडीगोडी लावत होता कोंबड्याला, पण कोंबड्याला त्याचा कावेबाजपणा लक्षात आला आणि तो म्हणाला, खरे आहे मित्रा, मी खूप कमजोर झालो आहे आणि त्यामुळे मला खालीसुद्धा उतरता येत नाही, असं चलाख कोंबड्याने उत्तर दिलं. तेव्हा कोंबडा खूप चलाख आहे हे कोल्ह्याला समजलं आणि तो शांतपणे तेथून निघून गेला. तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. कशी वाटली मित्रांनो तुम्हाला ही गोष्ट? आवडली असल्यास नक्की सांगा आणि पुढची गोष्ट पण जरूर ऐका. बाय.